नमस्कार श्रोते हो, 29 ऑगस्ट हा राष्ट्रीय क्रीडा दिवस. या निमित्ताने आज आपण पोलीस विभागात कार्यरत भाग्यश्री मेसरे यांना आमंत्रित केलेलं आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांची भरीव अशी कामगिरी आहे. सोबतच त्यांच्याविषयी जर आपल्याला सांगायचं झालं तर पोलीस क्रीडा स्पर्धा ज्या झाल्या होत्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती, अखिल भारतीय स्तरावरती, त्यामध्ये टेबल टेनिस या खेळामध्ये त्या कांस्य पदक विजेता आहेत. त्या मोटिवेशनल स्पीकर आहेत. महाराष्ट्र राज्याचा पुरस्कार तसंच विदर्भ कलारत्न हा पुरस्कार, महिला रक्षक राज्य शासनाचा जो पुरस्कार आहे तो, राज्य क्रीडाभूषण पुरस्कार असे भरपूर पुरस्कार त्यांच्या नावावरती आहेत. असं अष्टपैलू व्यक्तिमत्व जे आहे आणि सोबतच त्यांना आणखीन पण काही छंद आहेत, त्याविषयी पण आपण त्यांच्याशी बातचीत करताना बोलणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅम.
AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये मी आपलं स्वागत करते आहे.
Thank you so much ma'am.
सर्वात पहिले तर मला तुम्हाला हे विचारायला आवडेल की तुम्ही पोलीस विभागामध्ये केव्हापासून कार्यरत आहात?
पोलीस विभागामध्ये मी 2013 पासनं कार्यरत आहे.
आणि सोबतच तुम्ही तुमचं क्रीडाविषयक जे क्षेत्र आहे त्यामध्ये पण तुमची कामगिरी सुरूच आहे.
हो मॅम, बरोबर.
आपण थोडं थोडं मागे जाऊया. मला हे सांगा, तुमचं शिक्षण किती झालं आहे?
मॅम, मी RDG महाविद्यालयामधून MA संगीत विशारद आहे आणि सध्या पोलीस डिपार्टमेंटला जॉईन आहे.
आणि तुम्हाला असं का वाटलं की आपण एकतर संगीत विषयामध्ये MA करतो आहोत, मास्टर डिग्री घेतो आहोत आणि त्यानंतर तुम्ही एकदम वेगळं असं क्षेत्र निवडलं?
ॲक्च्युली ना मॅम, एक स्पोर्ट्समॅन स्पिरिट माझ्यामध्ये लहानपणापासूनच होता आणि त्यामध्ये मला लहानपणापासून गेमची आवड असल्यामुळे मी स्वतःला स्ट्रॉंग फील करत होती आणि त्यामधूनच मला पोलीस भरतीविषयक नॉलेज आणि लहानपणीच मिळालं. त्यामुळे मी प्रयत्न करताना पोलीस भरती ही महाराष्ट्र पोलीस दलाच्या खाकीबाबत मला अतिशय गर्व होता. मी तेव्हा प्रयत्न केला आणि त्यावेळेला मी भरती झाली.
जे पोलीस विभाग जरी निवडला तरी पण क्रीडा क्षेत्र सुटलेलं नाही आहे आणि ही अतिशय आनंदाची अशी बाब आहे.
Yes ma'am.
तुम्हाला अखिल भारतीय स्तरावरती ह्या ज्या पोलीस क्रीडा विभागातर्फे स्पर्धा झाल्यात तर त्या स्पर्धेमध्ये तुम्ही कांस्य पदक मिळवलं टेबल टेनिस या खेळामध्ये, तर त्याबद्दल सांगूया आपण.
खरं तर मॅम, मला महाराष्ट्र पोलीस दलाचे अत्यंत आभार मानावं असे वाटतील की आज रोजी पोलीस डिपार्टमेंटमध्ये असतानासुद्धा मी माझ्या कलागुणांना वाव देऊ शकते आणि मी खेळू शकते. जे माझे स्वप्न होते लहानपणापासून की मी स्पोर्ट्समध्ये पुढे गेली पाहिजे, क्षेत्र कोणतेही असो ना, आपण प्रयत्न करून मेहनत करून नक्कीच यशस्वी होऊ शकतो असं मला वाटते. यावर्षी मी पोलीस डिपार्टमेंटच्या अखिल भारतीय स्तरावरील टेबल टेनिस या खेळ प्रकारामध्ये कांस्य पदक मिळवले महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत आणि मला अतिशय गर्वाची बाब वाटली की मी जिंकली आणि सर्व स्तरावर माझे कौतुकसुद्धा होत आहे.
सोपं नसतं. तुम्ही जेव्हा फक्त खेळाडू असता, तुमच्या खेळावरती तुम्ही प्रचंड मेहनत घेऊ शकता, तेवढा वेळ त्या खेळासाठी देऊ शकता. पण तुम्ही एखाद्या विभागात कार्यरत आहात, त्यातही तो पोलीस विभाग म्हणजे 24 तास तुम्हाला सतर्क राहणं आलं. यासोबत त्या खेळाची प्रॅक्टिस करणं ही अत्यंत कठीण अशी गोष्ट तुम्ही साध्य केली आहे.
Yes ma'am, definitely.
तर याचा समन्वय कसा साधला?
मॅम, खरं तर अकोला जिल्हा पोलीस दलामध्ये ड्युटी करत असताना स्पोर्ट्सलासुद्धा प्राधान्य देण्यात येते असं मी अनुभवलं आहे.
हं, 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 हं.
आणि माझी मेहनत म्हणजे माझा ड्युटी करूनसुद्धा वेळ काढून माझी म्हणजे प्रॅक्टिस करणे आणि प्रॅक्टिस करून मी या खेळामध्ये असं मेडल वगैरे आणणे हे माझ्यासाठी सुद्धा महत्त्वाची बाब आहे.
हं, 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 हं.
आणि
म्हणजे राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्ताने सांगायला मला अतिशय आनंद वाटतो की तुम्ही आपल्या अकोला जिल्ह्याचं तसंच तुमच्या पोलीस विभागाचं, तुमच्या कुटुंबाचं, तुमचं स्वतःचं नाव जे आहे हे अखिल भारतीय स्तरावरती गाजवलेलं आहे.
Yes ma'am, yes.
खेळाचं तुम्ही सांगितलं की आवड तुम्हाला आधीपासून आहे, तर काय आठवतंय, कोणत्या वर्गापासून कुठले कुठले खेळ खेळता आहात?
मॅम, मला लहानपणी ज्या वेळेला मी स्कूलला होती त्यावेळेला मिनिमम मी 7वी वर्गापासनं खेळायला लागली.
हं, हं, हं. हं, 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 हं.
यामध्ये मला सर्वात मोठा सहभाग माझे मोठे बंधू आहेत त्यांचा लाभला.
हं, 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 हं.
त्यांच्यामुळे ते सुद्धा एक आंतरराष्ट्रीय प्लेयर आहेत टेबल टेनिस या विषयामध्येच.
हं, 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 हं.
पण माझं व्यक्तिमत्व असं होतं की मी कोणत्याही गेममध्ये पार्टिसिपेट करायची, म्हणजे रनिंग, मैदानी क्रीडा स्पर्धेमध्ये मी पहिले खेळायची.
हं, हं, हं. ते वय पण तसंच असतं.
हो.
हां, हां.
आणि त्यानंतर भरपूर स्कोप मिळायचा, म्हणजे जिल्हास्तर, त्यानंतर राज्यस्तर आणि मग नंतर राष्ट्रीय स्तर, असं मी स्कूलमध्ये सुद्धा खेळलेली आहे.
हं, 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 हं.
त्यानंतर टेबल टेनिस माझा गेम मी बनवला आणि भावाच्या मार्गदर्शनामुळे मी आजपर्यंत खेळतच आहे.
निश्चित असा पाठिंबा असणं अतिशय आवश्यक आहे. हा प्रश्न मला विचारायचा होताच की जेव्हा तुम्ही इतकं यश मिळवता तेव्हा नक्कीच एक भरभक्कम पाठिंबा असा असतो. तुमच्या भावाचं नाव तुम्ही सांगितलं आहेच, आणखीन कोणाकोणाची साथ लाभली आहे?
यामध्ये मॅम मला सर्वप्रथम असं सांगावेसे वाटेल की अकोला जिल्हा पोलीस डिपार्टमेंटचे खूप खूप धन्यवाद की त्यांच्या सपोर्टमुळे मी आज अखिल भारतीय स्तरावर खेळत आहे आणि माझी जिद्द मेहनत ही अकोला पोलीस डिपार्टमेंटमार्फत अतिशय जास्त प्रमाणात वाढली आहे आत्ता तरी.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि यामागे माझे आईवडीलसुद्धा अत्यंत महत्त्वाचे पार्ट्स आहेत की ज्यांनी मला सर्व क्षेत्रात, फक्त स्पोर्ट्सच नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये मला निपुण ठेवलेलं आहे.
हं, हं, हं.
आणि माझे जे पण मार्गदर्शक असतील, स्कूल्स, कॉलेजेस आणि आत्तापर्यंतच्या ज्या प्रवासामधील माझे जे पण गुरुवंदन असतील त्यांना मी खरंच आज रोजी इथे त्यांच्याबद्दल खूप आस्था आहे मला की त्यांच्यामुळे मी आज इथे आहे.
हं, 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 हं.
स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेतला, केरळ इथे ह्या स्पर्धा झाल्या होत्या मला वाटतं, तर त्याविषयी पण या निमित्ताने आपल्या सर्व श्रोत्यांना ऐकायला आवडेल. त्या स्पर्धेचा अनुभव कसा होता तुमचा?
मॅम, केरळ राज्य हे समृद्धीने नटलेलं राज्य म्हणून ओळखण्यात येते आणि अशा ठिकाणी पहिल्या अखिल भारतीय टेबल टेनिस क्रीडा स्पर्धा होतील ह्याची मला जाणीव नव्हती आणि मला त्या ठिकाणी जायला मिळेल मला माहिती नव्हतं.
हं, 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 हं. हं, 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 हं.
त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या त्या ठिकाणी खेळाबाबतची डिसिप्लिन आणि स्पोर्ट्स पर्सनबद्दल आस्था, युनिटी आणि जे पण प्लेयर्स त्या ठिकाणी प्रत्येक राज्यामधून आलेले होते, त्या प्रत्येक राज्यामधून मधील खेळाडूंमध्ये एक जिद्द, महत्त्वाकांक्षा आणि जिंकण्याची धावपळ दिसत होती.
हं, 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 हं.
आणि अशा प्रकारचं डिसिप्लिन आणि त्या ठिकाणच्या वातावरणामध्ये मी गेले 11 एप्रिल ते 20 एप्रिल दरम्यान त्या ठिकाणी मी राहिलेली आहे. माझी महाराष्ट्र पोलीस दलाची टेबल टेनिसची टीमसुद्धा त्या ठिकाणी होती.
हं, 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 हं.
तो एक प्रचंड आनंदाचा क्षण माझ्या जीवनातील होता असे मी सांगू इच्छिते.
भरपूर शिकायला मिळतं आणि ही खेळाडू वृत्ती बघायला मिळते आपल्याला प्रत्येक खेळाडूमध्ये, की इतरांमधनं पण आपण काहीतरी घेत असतो, शिकत असतो आणि पुढे जाण्यासाठी निश्चितच मला वाटतं ते मार्गदर्शक असं असतंही.
Yes ma'am.
हे पदक जेव्हा तुम्हाला मिळालं, याच्या मानकरी तुम्ही जेव्हा झाल्यात, तर त्या क्षणाविषयीचा अनुभव सांगा.
मॅम, म्हणजे सर्वप्रथम तर ज्या वेळेला कॉम्पिटिशन सुरू होतं त्यावेळेला समजलं की माझी नेमकी जागा कुठे आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण स्पर्धेमध्ये उतरणारच नाही आहे त्यावेळेला आपण समजणारच नाही की आपण आज रोजी कुठे आहोत.
हं, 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 हं. हां, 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 हां.
मला ज्या वेळेला स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातीलच नाही सगळ्या राज्यांमधील प्लेयर्स दिसले त्यावेळेला मी जेव्हा खेळायला सुरुवात केली, कॉम्पिटिशनमध्ये उतरली, त्यावेळेला अक्षरशः मला माहिती नव्हतं मी जिंकणार आहे, हरणार आहे, माहिती नव्हतं.
हं, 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 हं.
पण माझ्या प्रयत्नांची मला महत्त्वाकांक्षा होती की मी नक्कीच जिंकणार आहे आणि या जिद्दीने मी खेळत राहिली.
हं, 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 हं.
प्रत्येक प्रतिस्पर्धीला मी त्या ठिकाणी मात करून कांस्य पदक पटकाविले.
आणि शब्दात न सांगण्यासारखा तो आनंद होता, गगनात न मावणारा असा तो आनंद होता.
येस.
आणि निश्चितच कुटुंबातले सगळे सदस्य, तुमच्या संपूर्ण विभाग जो आहे तुमचा पोलीस विभाग, संपूर्ण अकोलेकर तुमच्या पाठीशी होतेच. मला हे सांगा की घर सांभाळून तुम्ही सांगितलं की तुमचं पोलीस विभागातलं कार्य सांभाळून, बाकीच्या पण तुमच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या सांभाळून तुम्ही स्वतःची वैयक्तिक प्रॅक्टिस करून इथपर्यंत पोहोचलात, तर त्या बाबतीत काय मार्गदर्शन करता येईल इतरांना? आपण आपलं कसं वेळेचं मॅनेजमेंट केलं पाहिजे? कारण खूपदा असं असतं की थोडं अतिकाम वाढलं की सगळे गोंधळून जाणारे असतात की आता माझ्याकडनं हे होणार नाही. तुम्ही सांगितलं की स्पर्धेत जेव्हा आपण उतरतो तेव्हा आपल्याला आपली खरी जागा कळते, पण त्यासाठी तुम्ही आधी भरपूर मेहनत केलेली असणं आवश्यक आहे.
मला या ठिकाणी असं सांगता येईल की ज्या वेळेला आपल्यावर सगळ्या जबाबदाऱ्या असतात त्यावेळेला त्या जबाबदारी पूर्ण जीवनातून सुद्धा आपल्याकडे एखादी कला अशी असली पाहिजे की त्या कलेमार्फत आपण स्वतःला एक स्पिरिट, स्वतःमध्ये एक आत्मविश्वास, स्वतःमध्ये एक रोजची धावपळ, रोजची प्रॅक्टिस आणि काहीतरी करण्याची जिद्द असली पाहिजे, जेणेकरून तो जो आपल्या अंगातील जो कला आहे, जी जी आपल्या अंगातील कला आहे त्याच्याबद्दल आपल्याला ओढ असावी.
म्हणजे ते आपलं मनोधैर्य टिकवून ठेवणारी असावी.
Yes ma'am. म्हणजे जेणेकरून आपण जिंकणार हरणार तो प्रश्न नंतरचा आहे, पण त्या गोष्टीबाबत आपण प्रयत्न करतोय हे अतिशय महत्त्वाची बाब आहे.
निश्चितच. आणि मला असं वाटतं की असे इतर पण कलागुण तुमच्यामध्ये आहेत. तुम्ही सांगितलं की तुम्ही MA केलं आहे संगीत या विषयामध्ये, तर त्या कलागुणाविषयी सांगा.
मॅम, लहानपणापासूनच आईवडिलांमुळे माझ्यामध्ये एक संगीत हा गुण आलेला. वडिलांनी, आम्ही सस्ती वाडेगाव या गावामधील रहिवासी आहोत.
हां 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 हां
माझे वडील शिक्षक होऊन रिटायर्ड झालेले आहेत. तर लहानपणी ज्या वेळेला माझे वडील भजन मंडळ सांभाळत होते, तर भजन मंडळामध्ये मलासुद्धा घेऊन जायचे आणि त्यावेळेला एक मुलगी म्हणून मी त्यांच्यासोबत जायची आणि बसायची. त्यावेळेला मला संगीत याचं नॉलेज नव्हतं. त्यानंतर मी माझ्या वडिलांमुळे या क्षेत्रामध्ये वळली आहे.
पण तो संस्कार झालेला होता तेव्हापासून.
Yes ma'am, yes. आणि त्यानंतर मग संगीत क्षेत्रामध्ये मॅम मी ज्या वेळेला कॉलेजवयीन होती त्यावेळेला मागे न राहता एक क्षेत्र निवडलं की जेणेकरून आपल्यालासुद्धा आलं पाहिजे. मी एक प्रोफेशनल गायिकासुद्धा आहे मॅम आणि 2017मध्ये सूर नवा ध्यास नवाला फायनलिस्टसुद्धा होते. सुरेश वाडकर सर सारख्या व्यक्तीबरोबर मी काम केलेलं आहे. मला हे सांगण्यासाठी खूप अत्यंत म्हणजे चांगलं वाटेल.
नक्कीच नक्कीच. आमचे श्रोते जे आहेत की जे सुरेश वाडकरांची गाणी आनंदाने ऐकतात आणि त्यांच्यासोबत कोणीतरी जाऊन त्यांच्यासमोर परफॉर्मन्स देऊन आलेली व्यक्ती आज आपल्या AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आहे. निश्चितच तुमच्याकडनं गाणं ऐकायला पण आम्हाला आवडणार आहे. पण त्याआधी पण इतर काही प्रश्न मला असे विचारायचे आहेत की तुम्ही जेव्हा गाणं आहे, तुमचं खेळ आहे, तुमचं काम आहे, तर या गोष्टी करताना तुम्हाला आवड नेमकी तुम्ही म्हणजे प्रिफरन्स कशाला द्याल? ह्या तीन गोष्टींचा आता क्रम कसा लावाल?
मॅम, असं तर नक्कीच मला सांगता येईल की ज्या ज्या गोष्टीने मला माझं आयुष्य दिलं, ज्या गोष्टीने माझी नवीन ओळख दिली, अशी म्हणजे माझी ड्युटी. सर्वप्रथम मी माझ्या ड्युटीला प्राधान्य देईन, माझ्या कर्तव्याला प्राधान्य देईन.
त्यानंतर मग जिथे मला वेळ पुरेसा मिळेल त्यामधून सुद्धा मी या गोष्टींकडे वळण्याचा प्रयत्न करेल आणि नक्कीच मला आवडेल प्रत्येक गोष्ट शिकायला, प्रत्येक गोष्टीमध्ये अचीवमेंट करायला आणि प्रत्येक गोष्टीमध्ये जायला नक्कीच आवडेल.
बरेचसे पुरस्कार तुमच्या नावावरती आहेत, जसं विदर्भ कलारत्न पुरस्कार आहे किंवा महिला रक्षक राज्य शासनाचा जो पुरस्कार आहे तो आहे, तर त्याबद्दल पण थोडक्यात सांगा.
मॅम, आज रोजी मी पोलीस डिपार्टमेंटच नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे जसे की भजन कला साहित्य आहे, त्यानंतर ज्या पण स्पर्धा असतील त्या स्पर्धेमध्ये प्रत्येक क्षेत्रातील स्पर्धेमध्ये मी उतरत राहते आणि माझी अचीवमेंट ही राहतेच. नाही प्रथम क्रमांक येईल पण त्या क्षेत्रामध्ये मी राहते. त्यामुळे मला अशा माझ्या आतापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये मला बऱ्याचशा गोष्टी ह्या मिळवता आल्या आणि ते म्हणतात ना की जर आपण प्रयत्न करत राहिलो तर आपल्याला नक्कीच यश मिळत राहते. अशा प्रकारचं माझ्यासोबत झालेलं आहे.
म्हणजे हे सर्व पुरस्कार जे आहेत त्याचं तुम्ही एका याच्यात वर्णन सांगितलं की प्रत्येक खेळाडू वृत्ती तुमच्यामध्ये आहे की प्रत्येक स्पर्धा, कुठलीही स्पर्धा असो, आपण तिथे जाऊन स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येक खेळाडूमध्ये आपल्याला ही खेळाडू वृत्ती बघायला मिळते, पण तुम्ही आता जेव्हा कुठल्या पण विभागात कार्यरत असता तर तिथे या खेळाडू वृत्तीचा कसा आपल्याला उपयोग करून घेता येऊ शकतो?
माझी या माध्यमातून म्हणजे सर्व शालेय स्तरावरील म्हणजे शालेय स्तरीय एज्युकेशनला असं सांगावेसे वाटेल की प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये एक पार्ट असा असला पाहिजे शारीरिक शिक्षणाचा, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्यांच्या बालवयातच जे स्पोर्ट्स मॅन स्पिरिट आहे ते त्यांना रुजवता येईल, त्यांना खेळाबाबत माहिती होईल, त्यांचे आरोग्य चांगले राहील आणि त्या त्या दृष्टीने ते मानसिक चांगले बनतील आणि त्यांचं आरोग्य सुदृढ राहील आणि ते नक्कीच कॅपेबल बनतील आणि स्वतःवर त्यांचा एक कॉन्फिडंट राहील की मी काहीतरी करू शकतो म्हणून.
आणि निश्चितच अशी व्यक्ती जी आहे ती कुठल्याही विभागात काम करणार असेल तर सहकाऱ्यांसोबत पण त्यांना खूप योग्य पद्धतीने समन्वय साधता येणार असतो, संभाषण करता येणार असतं.
Yes ma'am. Yes ma'am.
आणि मला असं वाटतं की कुठल्याही कामामध्ये हे संभाषण, हा समन्वय जो आहे हा अतिशय महत्त्वाचा असतो.
Yes ma'am. Yes.
लक्षात घ्या श्रोते हो की खेळाडूवृत्ती जर तुमच्यामध्ये असेल तर नक्कीच कुठल्याही संकटाचा सामना तुम्ही करू शकता, कुठल्याही अडचणींना तुम्ही सहज सामोरे जाऊ शकता आणि सक्षमतेने सामोरे जाऊ शकता. ते उदाहरण आपल्यासमोर बसलेलं आहे इथे माझ्यासमोर AKASHWANI AKOLA केंद्रामध्ये, स्टुडिओमध्ये आमच्या.
Yes.
मॅडम, हा जो आपण हे सांगितलं होतं तुमच्या गायनाविषयीचं, तर मला असं वाटतं काही ओळी जर तुम्ही आमच्या श्रोत्यांसाठी गुणगुणल्यात.
ऐसी लागी लगन. हे आँख वो हे आँख वो जो शाम का दर्शन किया करे, हे शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे. बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि नाम का सुमिरन किया करे. मरकर भी अमर नाम है उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे.
क्या बात है.
Thank you so much.
खरं तर राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आम्ही तुमच्याशी संवाद साधतो आहोत, पण एवढे सगळे कलागुण आहेत आणि एक व्यक्ती एवढ्या सगळ्या पण क्षेत्रामध्ये आपली अचिव्हमेंट करू शकते, तर ह्या सगळ्या गोष्टी पण श्रोत्यांपर्यंत पोचणं आवश्यक आहे. मोटिवेशनल स्पीकर हा आपला एक विषय राहिलेला आहेच. तुम्ही मोटिवेशनल स्पीकर आहात, भरपूर विषयांवरती मार्गदर्शन करता, तर त्याविषयीचा अनुभव सांगा.
मॅम, सध्या आज आमचा एक Maharashtra police department through Akola police दलामध्ये सध्या तरी एक उडान सक्षम नावाचा जनजागृती अभियान चालू आहे की जे महिला व लहान बालकांविषयी सुरक्षा प्रदान करण्याकरिता हा जनजागृती अभियान आहे की जे संपूर्ण जिल्ह्यामध्ये शाळा, कॉलेजेस, संस्था आणि प्रायव्हेट कोचिंग क्लासेस या माध्यमातून लहान मुलींना, मुलांना गुड टच बॅड टच म्हणा किंवा आमच्या पोलीस प्रणाली कायद्याविषयक नॉलेज म्हणा किंवा मुलींनी सक्षम स्वतःच्या पायावरती सक्षम कसे व्हावे, रोजगार कसा मिळावा, स्वतःला संरक्षण कसं द्यावे आणि विशेष म्हणजे स्वतःचा बचाव कसा करावा, अशा प्रकारचे मार्गदर्शन आम्ही त्या माध्यमातून देत असतो. आणि जिल्ह्यामधील संपूर्ण शाळा कॉलेजेसवर आम्ही असे जनजागृती अभियान राबवून त्या ठिकाणी महिलांना, लहान मुलांना सक्षम करण्याचा प्रयत्न करतो.
निश्चितच तुमच्या वाणीतून निघालेले जे शब्द आहेत ते अत्यंत मार्गदर्शक असे ठरत असतील. पोलीस विभागात पण आता जे काही नवीन कर्मचारी रुजू झाले असतील त्यांच्यामध्ये पण भरपूर सगळे खेळाडू असतील.
Yes ma'am.
मार्गदर्शनाची आवश्यकता प्रत्येकाला असतेच, तर त्यांच्यासाठी पण आपण मार्गदर्शन देत असाल, एक फ्रेंडली लेवलवर असेल किंवा डिपार्टमेंट थ्रू आपल्याला ती जबाबदारी सोपवण्यात येत असेल, तर त्याबद्दल पण सांगा.
सर्वप्रथम पोलीस डिपार्टमेंटमध्ये मॅम मी ड्रिल इन्स्ट्रक्टरसुद्धा आहे.
हं, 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 हं.
कवायत निर्देशिका जिल्ह्याच्या ठिकाणी राहते ती पोस्ट.
हं, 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 हं.
तर नवीन रुजू झालेले जे विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांना आम्ही 9 महिने म्हणा, 12 महिने म्हणा, त्यांना प्रशिक्षण देत असतो.
हं, हं, हं.
त्या प्रशिक्षणादरम्यान आम्ही त्यांना शांतता व सुव्यवस्था कशी राहावी किंवा मॉबमध्ये त्यांनी स्वतःचे संरक्षण करताना इतरांचे संरक्षण कसे करावे, आता बऱ्याच ठिकाणी गुन्हेगारी स्वरूपाला आळा घालण्यासाठी त्यांनी तत्पर कसे असावे, त्या ठिकाणी आम्ही त्यांना समुपदेशन करत राहतो.
हं, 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 हं.
त्याच्या व्यतिरिक्त डिसिप्लिन फोर्स आहे मॅम आमचा अकोला जिल्हा. तर विद्यार्थ्यांना म्हणजे जे नवीन लागतात त्यांच्याकडून परेड, ड्रिल घेणे, कवायती घेणे, अशा प्रकारचे आमचे नवीन नवीन उपक्रम सुरू असतात.
खेळाविषयी मार्गदर्शन करण्याचं तुम्हाला संधी मिळाली आहे का मग कधी?
नाही मॅम, खेळाविषयी मार्गदर्शन करण्याची संधी नाही मिळाली मला अजूनपर्यंत. पण नक्कीच मी माझ्या क्षेत्रामध्ये आणखी स्वतःला डेव्हलप करून आणखी एज्युकेशन करून नक्कीच मला त्या क्षेत्रातसुद्धा जायला आवडेल.
वैयक्तिक स्तरावर पण जेव्हा संधी मिळणार तेव्हा आपण ते मार्गदर्शन करणारच आहात निश्चितच. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आपण संवाद साधतो आहोत. तर आपण पाहतो की खेळांमध्ये बरेचसे सामान्य विद्यार्थी जे आहेत तर त्यांनी पण खेळाकडे वळलं पाहिजे, तर ही आपली सर्वांची मनीषा आहे. तर त्यानिमित्ताने काय सांगाल?
मॅम, मला असं वाटते की आज रोजी आधुनिक संसाधने आणि सोशल मीडियामुळे तरुणांना मैदानी खेळापासून दूर केलेलं आहे.
अगदी बरोबर.
ही खंत आहे असं मला वाटेल. जसे की सोशल मीडिया म्हणा किंवा इंटरनेट नॉलेज म्हणा, मोबाईल म्हणा, मोबाईल फोन अतिशय महत्त्वाचा वाटतो आहे लोकांना, आहे महत्त्वाचा, पण तो तिथपर्यंतच महत्त्वाचा आहे जोपर्यंत आपण मैदानात उतरणार नाही आणि स्वतःची क्षमता बघणार नाही की आपण काय आहोत. त्यामुळे आज मला इथून असा एक संदेश द्यायचा वाटेल की विद्यार्थ्यांनी, विद्यार्थ्यांच्या पालकांनी, शिक्षकांनी लहानपणापासूनच त्यांच्या लहान वयातच त्यांना एक क्रीडाबाबत, मैदानी खेळांबाबत त्यांना नॉलेज देऊन त्यांना त्या खेळामध्ये टाकायला पाहिजे, त्यांना मार्गदर्शन करायला पाहिजे, जेणेकरून आपले अकोला जिल्हाच नाही म्हणा, आपल्या संपूर्ण देशामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये खेळाडू निर्माण होतील, जागतिक स्तरावर, जागतिक पातळीवर आपले नाव लौकिक करतील असे मला वाटते.
निश्चितच. मॅम, आपण पाहतो की मुलं काय आणि मुली काय, आपण सगळ्यांनीच या क्रीडा क्षेत्रामध्ये यायला पाहिजे. मोबाईल नावाचं जे खेळणं आहे तर त्याच्यामध्ये गेम न खेळता गेम हे जे आहेत हे मैदानावर खेळले गेले पाहिजेत. मुलींनासुद्धा भरपूर वाव मिळाला पाहिजे. तर त्या दृष्टीने काय सांगाल आपण की महिला खेळाडू जे आहेत त्या आणखीन निर्माण झाल्या पाहिजेत, त्या दृष्टीने काय सांगाल?
मॅम, मला असं सांगावेसे वाटेल की आज स्त्री ही चूल आणि मूल फक्त संसारात अडकलेली नसून ती प्रत्येकच क्षेत्रामध्ये निपुण आहे. आणि आज आपण बघतो मुलांच्या बरोबरच मुलीसुद्धा एज्युकेशन म्हणा किंवा स्पोर्ट्स म्हणा, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये ती अव्वल दर्जाच्या स्थानाला आहे सध्या.
हां, हां, हां.
तरी मला आणखी एक संदेश असा द्यावा असं वाटेल की आपल्या क्षेत्रामधील सर्व पालकांनी, शिक्षकांनी मुलांना पण पुढे जसे आपण मार्गदर्शन करतो तसेच प्रत्येक घरातील एका मुलीला सुद्धा अशा प्रकारचं मार्गदर्शन करून तिलासुद्धा पाठिंबा द्यायला पाहिजे, जेणेकरून तिलासुद्धा तिच्यातली जी कला आहे, तिच्यातील जे गुण आहेत, तिच्यातील जो कॉन्फिडंट आहे तो सुद्धा तिला पुढे नेता येईल आणि ती सुद्धा यशस्वी होऊ शकते. आज आपण भारत देशामध्ये बघतो, जागतिक पातळीवर आपल्या भारतामधील स्त्रिया अव्वल स्थानाला आहेत. जसे की क्रीडापटू स्मृती मंधाना झाली, एक भारतीय क्रीडापटू आपली श्रीजा अंकुला झाली आणि सायना नेहवाल झाली, सानिया मिर्झा झाली. अशा प्रत्येक मुलींची आपण उदाहरणं या ठिकाणाहून देऊ शकतो की जर मुलीला जर आपण प्राधान्य दिलं की बा तिला पाठिंबा दिला तर ते नक्कीच पुढे जाऊ शकते.
भरपूर नावं आहेत. आज आमच्या सर्व श्रोत्यांना काय संदेश द्याल?
मला असं सांगायचं आहे आज आपल्या अकोला आकाशवाणीमार्फत की क्षेत्र कोणतेही असू द्या ना, तुम्ही त्या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी वाटचाल करत राहा, प्रयत्न करत राहा, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टीबाबत आवड होईल आणि त्या क्षेत्रामध्ये तुम्ही नक्कीच यशस्वी ठराल. महिला असो, मग एखाद्या महिलेने सुद्धा तिला स्वतःला कमजोर न मानता तिने सुद्धा तिच्या स्वतःच्या रोजगाराबाबत, स्वतःच्या आर्थिक अडचणींना दूर कसे करावे याबाबत सर्वप्रथम लक्ष दिले पाहिजे आणि आपल्या स्वतःला सक्षम कसे करता येईल हे मला या माध्यमातून सांगता येईल. आणि जे नव तरुण आहेत, म्हणजे जी नवीन युवा पिढी आहे, त्यांना एक आणखी असा मुद्दा सांगावासा वाटेल मला की व्यसनापासून त्यांनी दूर राहिलं पाहिजे, जेणेकरून आजची ही नवीन पिढी ही आपला भविष्यकाळ आहे. त्यामुळे आजच्या या नवीन पिढीने व्यसनापासून दूर राहणे हे अत्यंत गरजेचं आहे.
अत्यंत महत्त्वाचा असा संदेश तुम्ही आपल्या संभाषणातनं दिलेला आहे. तुमच्या स्वतःच्या उदाहरणामधनं पण भरपूर सगळे संदेश गेलेले आहेत की एक नाही अनेक क्षेत्रांमध्ये तुम्ही एका वेळेला पाय रोवून उभे राहू शकता, स्पर्धांना सामोरे जाऊ शकता आणि निश्चितच मार्गदर्शक किंवा अगदी प्रेरणादायी असं आपलं व्यक्तिमत्व आहे. मॅडम, आज आपण आकाशवाणी अकोला केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात, राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आमच्या सर्व श्रोत्यांशी संवाद साधलात, त्यासाठी आकाशवाणी अकोला केंद्रातर्फे मी आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
धन्यवाद ma'am, thank you so much.